हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, राम राम. Welcome to my YouTube channel. काल लाईव्हला का बरं नाही आला कोणीच? हा, काल लाईव्हला का बरं नाही आले? हॅलो, हाय हाय हाय, सगळे हाय बोला तुम्ही. डफली वाले नालायक.
Hello everyone, hi, welcome welcome welcome. Hello, hi. Light कसं काय जाणार? आता सकाळ आहे आपल्याकडे. हिटमैन, इतना अंधेरा क्यों है भाई? हेलो एवरीवन, हाय. लाइट नहीं गई. बोलिए, आपका स्वागत है अपने छोटे से चैनल पर. मी मी पिल्लूला स्कूलला सोडून आलेली आहे. झोप कसं काय घेणार? सकाळी दाजींचा डब्बा राहतो. सकाळी डब्बा केला दा दाजींचा. हॅलो, हाय, बोला पटापट. झोप नाही बाबा, बसलेली, आताच जाऊन आली. तुम्हाला समजेल आता व्हिडिओमध्ये मी मला कोणकोणत्या परेशानीमधून जावं लागत आहे. आता ते कंटिन्यूच होणार आहे.
हो दादा, माझा चहा झाला, स्वयंपाक झाला, पिल्लूला शाळेत सोडून झालं, पिल्लूला शाळेत सोडून आली मी. एस बी ग ताई, तुमचं गाव कोणतं? माझं गाव आहे संभाजीनगर. ताई आवाज बंद आहे. हो का दादा, आता चाल आता के केलाय मी मी चालू. हो दादा, माझा चहा झाला, स्वयंपाक झाला, पिल्लूला शाळेत सोडून झालं. आता फक्त भांडी धुवायची, कपडे धुवायची राहिली बस. दोन आणि जेवण करायचं बस, मग संपलं काम. मग परत पिल्लूला दोन वाजता आणायला जायचंय. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपल्या छोट्याशा चॅनलवर. आपल्या नवीन आय डीला फॉलो करून घ्या, भाग्यश्री ब्लॉग ह्या चॅनलला. पंखा बंद कर. बरं बरं, तुम्ही या, मी चहा ठेवते. ओके. झोप का बरं ती तुमच्या झोप नाही झाली का? आज तर फर्स्ट दिवस असेल ना, ड्यू कालची सुट्टी असेल ड्यू आपल्या ड्युटीला. आज कसली सुट्टी? उठा, बोला पटापट. संभाजीनगर नाव ऐकून बरं. काल ला काल कोणी आलंच नाही. मी अकरा वाजेपर्यंत चालू ठेवली लाईव्ह, साडे अकरा झाले. अकरा शेवटी बंद करून टाकली. मी म्हटलं आज कोणीच नाही आहे, मग मी बंदच केली डायरेक्ट. तुम्ही कोणीच आले नाही, एवढा का बरं उशीर केला काल? तर असे पण दहाला बरोबर करेक्ट दहाला येतात सर्वजण. कोणीच नाही डायरेक्ट काल कोणीच नव्हतं, कुत्रंसुद्धा नव्हतं. मी म्हणलं आत्ताच येईल तेव्हाच येईल. मी अंग टाकायचे परत उठून बघायचे, अंग टाकायचे परत उठून बघायचे. मग म्हटलं जाऊ दे, शेवटी फायनली मी बंद केली. म्हटलं जाऊ दे आता, हे काही येत नाही आहे. साडे दहा झाले, अकरा झाले, साडे अकरा झाले. का बरं कुठं गेलते तुम्ही सर्वजण? एक खट्टी लगे एक पण नाही, सगळेच गायब.
हॅलो मनू, का ग कुठं होती काल? आलीच नाही लाईव्हला. मी तर दोन टाइम चालू केली लाईव्ह, एकदा दहाला केली, एकदा अकराला केली. कोणीच नाही आलं. कोण सगळे कुठं गेले होते? हां दादा, मला तिकडचं नाही सांगता येणार. मी पुण्याला आहे. काल पाऊस पडला आळंदीमध्ये. काल संध्याकाळी पडला पाऊस. नाश्ता नाही झाला का? स्वयंपाक सर्व झालेला आहे. नाश्ता ना अजून केला नाही मी, करायचं आहे. आता पिल्लूला सोडून आली स्कूलला, परत एक वाजेला घ्यायला जावं लागेल मला. हो राम राम. म्हटलं आता थोडा वेळ बसून. अच्छा अच्छा, तुम्ही पुण्यात राहताय. हो दादा, पुण्यात राहा, पुण्यात आहे मी, पुण्यात. काल तुम्ही सर्वजण का बरं नाही आले? मला एक कारण सांगा पहिले पटकन. सांगा लवकर, का बरं नाही आले?
मनुची खरत आहे ताई तुला पाहिजे का? खरात म्हणजे काय? खरत म्हणजे काय? गुड मॉर्निंग ताई, काल रविवार होता, मटण वगैरे आणलं? हो का दादा?